नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
रावसाहेब, निकालानंतर त्याची सुरळी करून करू व्यवस्थित कार्यक्रम. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले या विधानसभेचे माजी आमदार, राज्याचे माजी राज्यमंत्री, एक ज्येष्ठ नेते आदरणीय घोरपडे सरकार, ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि तुम्हाला अंतःकरणपूर्वक साथ घातली, तो आमचा तरुण सहकारी रावसाहेब पाटील. या गावातली सगळी वडीलधारी मंडळी, अरुण स्वामी आहेत, आमचे घागरे आहेत, I T sir आहेत, मागं बसलेले सगळे प्रमुख आहेत, स्टेजवरची सगळी प्रमुख मंडळी, या गावातली आणि परिसरातनं आलेली सगळी वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, मी जतवरनं आलोय. जतला अशासाठी गेलो की तिथं जिल्ह्यामध्ये काम करणारे कुठलेही नेते त्या उमेदवाराला पाठिंबा द्यायला, त्याचं भाषण करायला जायला तयार नाही. आणि तुम्हाला हा संजय पाटील माहिती आहे, मी सांगितलं दोन तीन दिवस फोन येत होते. आज एका उमेदवाराच्या ठिकाणी दोन तीन सभा केल्या आणि या ठिकाणी मी आलो. सभेला यायला उशीर झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो. रावसाहेब पाटलांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, आपल्या शेजारी तीन चार राज्यातनं येणारे भाविक बिरोबा देवाला येतात. मी एक पाप पुण्य नीती अनीती धर्म अधर्म, आमचा नितीन आमोशे या ठिकाणी पैलवान तरुण सहकारी, त्याचंही नाव राहिलं होतं. पाप पुण्य धर्म अधर्म, चांगलं वाईट याचं भान असणारा कार्यकर्ता आहे. पण अलीकडच्या काळामध्ये सरकार कुसुमाग्रजनी सांगितलं होतं ते आपल्याला बघायला मिळाले. काय बघायला मिळालं?
सोनं पांघरून चिंध्या विकायला बसतो, गिराईक येता येईना सर. आणि चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो नाही, चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो, गिराईक येता येईना. आणि सोनं पांघरून चिंध्या विकायला बसल्यानंतर गिराईक हटता हटेना. याचा अर्थ असा आहे की सगळं लबाडीचं राजकारण सुरू झालेलं आहे. काल आमदारांनी इथं येऊन विरोधकांच्या बाबतीमध्ये टीकेचा समाचार घेतला असं मी ऐकलं. घोरपडे सरकारांच्यावर बोलले, उमेदवारांच्यावर बोलले, भाषण करणारे त्यांचे उमेदवार जोशपूर्ण भाषण करत होते. अरे बाळा, तुला हा संजय पाटील मागच्या पंचायत समितीसाठी आला म्हणून तू निवडून आला होतास. शेवटचं भाषण मी केलं. राजकारणामध्ये कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतो, कोण कोणाचा कायमचा मित्र नसतो. पण रावसाहेब पाटलांनी एक भाषण चांगलं देताना मला आठवण करून दिली, आमच्या काही चुका आहेत. ही जी बांडगुळ आहेत ना, भडवे लोक, दलाल, त्या घोरपडे सरकारांचा सुद्धा किती वर्ष आसरा घेतला तुम्हाला माहिती आहे. काय याची ऐपत होती? हा माडग्याच्या बाजारात बोकडांचा व्यापार करणारा माणूस होता. आज याची इस्टेट किती आहे तुम्हाला सांगतोय, तुमच्या समाजाचा आहे, दलालीचा धंदा करतो, कॉन्ट्रॅक्टिंग करतो. अरे तुझी अवकात किती, बोलतोयस किती? आम्ही ठरवलं ना तर कोणतरी इथं येऊन नितीन आमोनेला सांगतोय डोळं काढीन. अरे बाळा, तुम्ही बाळूत्यात असल्यापासून संजय पाटलांनी हो धंदा केलाय. तुमच्या आईला उजळलेलं बघू देणार नाही आम्ही सकाळचं. नका नाद करू, चांगल्या कामाला लागलोय, धाडसानं राहतोय, लोकांच्या वर अन्याय होऊ नये म्हणून आम्ही आमच्या अंगावर घेऊन खेळतोय. तुम्ही नितीन आमोनेच्या बाबतीत बोलताय. काय पोरानं सांगितलं? बाळूमामाची शपथ घेतली. दर अमावस्याला जाणारा पोरगा आहे, सात आठ वर्ष आमच्या बरोबर आहे. त्याच्या कॉल रेकॉर्ड मधलं तुम्ही बघितलं, मी त्याला बोलवून घेतलं, म्हणलं नितीन काय केलंस हे? डोळ्यातलं पाणी काढून पोरांनी सांगितलं, हे सगळे कॉल रेकॉर्ड त्याचे दाखवले. काही घाणेरडे कॉल सुद्धा होते त्यामध्ये, आणि तुम्ही त्याला धमकी देताय.
अरे नितीनकडे बघण्याचं धाडस तुम्ही करू नका, त्याच्या मागे आम्ही सगळे आहे, लक्षात घ्या. जीवावर उदार झालेलं पोरगा आहे, गांडू नव्हे, लक्षात घ्या. आणि जी भाषा करतात ना धाडसाची भीती घालायची, तुम्ही एकदा सांगा कुठं आणि कधी यायचं, सगळी आमची तयारी आहे. अरे तुम्हाला आमदार केले, तुम्हाला पद दिले, तुम्ही पैसे मिळवताय, काय तुमचे धंदे आहेत, काय करताय तुम्ही? तुम्ही सांगताय टेंभूचं पाणी आम्ही आणलं. अरे एवढा पुण्यवान असता तर मागच तुम्हाला पाणी आणता आलं असतं. त्याच्यासाठी सगळी खासदारकी पणाला लावली होती संजय पाटलानं, तेव्हा ह्या बानुलगडच्या बोगद्यातलं पाणी खाली आलं. आपल्या समाजाची सत्तावीस अठ्ठावीस गाव आहेत, नाही विचार केला आम्ही, आमची खासदारकी पणाला लावली आणि ही सगळी टेंभू योजना पूर्णत्वाला आणली. घोरपडे सरकारने म्हैसाळचं काम केलं, अख्खं राज्यमंत्री पद त्यांनी यासाठी पणाला लावलं, म्हैसाळ योजना आपल्या तालुक्यापर्यंत आणली. अनुशेष सोडून पैसे आम्ही आणले. फक्त काय आहे, जी माणसं थोडीशी संस्कारानं चांगली असतात, समाजाला भूलभुलया करत नाही, समाजाला फसवत नाही, आपलं कर्तव्य म्हणून काम करतात. आणि दुसऱ्या बाजूला मात्र तुम्ही काय चालवलंय, किती फसवताय, किती अज्ञान लोकांचा तुम्ही गैरफायदा घेताय. अरे बाबानो, परमेश्वर जागा आहे, त्याच्या काठीचा आवाज येत नाही पण तडाखा लई जोरात असतोय. नका असले खेळ करू, अति करू नका, माती होती माणसाची. तुमची आमदारकी टिकवायची आहे, तुम्ही काय पद्धतीने वागता तो आज समाचार घ्यायचा नाही. त्या पोरावर आक्षेप घेता तुम्ही. I T sir इथं आहेत, एक चांगला माणूस समाजकारणामध्ये राजकारणामध्ये येतोय. घोरपडे सरकार या पोरानं साथ घातली. काय निवडणुका चाललेत, काय तुमच्या इथं परिस्थिती आहे, कोण काय काय करायला लागलंय, कोण दर काढतंय, कुठले पैसे आहेत, आपण विचार केला पाहिजे. चांगली माणसं यातनं बाजूला गेली ना तर अडचण होईल. हे सगळे भडवे आहेत, एजंट आहेत, दलाल आहेत, ह्यांना तुमचा गैरफायदा घेऊन पैसे मिळवायचे आहेत, कॉन्ट्रॅक्ट मिळवायचा आहे. किती जणांना त्या पोरांनी फसवत आले. आता इथं जरा पांडुरंग पाटील आहे, त्याची अजून दोस्ती आहे, त्याने बी जरा अक्कल चालवली पाहिजे बिचाऱ्यानं. त्याच्यापाशी जाऊन बसतंय आणि तो आम्हाला विरोध करतोय. जरा शांतपणानं आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. कोण येऊ पिट्ट्या कोळेकर, शर्ट घालायला सरकारने कपडे पैसे दिलेला पोरगा आज दोन कोटी रुपये खर्च करतोय. अरे काय चाललंय? ह्या सगळ्या भूमिका आपण समजून घेतल्या पाहिजे.
हा, हिंदू मुस्लिम पीर दर्ग्याच्या बाबतीमध्ये काय केलं? कुणाची जागा होती? आठवण केली मला, बरं झालं बाबा. नाही चांगलं. अरे सगळ्या गोष्टीची फेड असती. ते म्हणतात ना, कर्म केलेलं इथं फेडून जावं लागतं. बाबानो जरा शांतपणानं वागा, थोडा विचार करा. एवढा पापाचा डोंगर करत चाललाय ना ह्या गोरगरीब माणसांना फसवत, फार वाईट परिस्थिती होईल. आणि त्यावेळी कुणी असत नाही बाबानो, शहाणपणानं वागा. भाषण करताना कुणावर बोलतोय, कुणामुळे अण्णाला लागलो, अरे त्या घोरपडे सरकारचं माप काढताय. काय केलं त्यानं तुम्हाला? कुणाच्या विरोधात निवडून आणलं? थोडी तरी थोडी तरी जनाची मनाची काहीतरी बाळगा. अरे कुणावर बोलतोय, काय करतोय, काय आपला उंची? इलेक्शन दोन तीन दिवसात होऊन जातील, पुढं चांगलं नाही. आपण काम करायचं आहे, इथं काही धमक्या द्यायला उभारलेलं नाही, समाजाचं हित करायचं आहे. त्या पोराला तुम्ही भीती घालण्याचा प्रयत्न करताय. कुणी केस केली, कुणी खोटे आरोप केले आणि का मिटवून घेतले? ते व्हायरल केलं ना, तुम्हाला सगळं लक्षात येईल. नितीनच्या पैलवानच्या फोनमध्ये आहे सगळं ते. आम्ही म्हणतो खालच्या लेवलला येऊ नये, लोकांना चांगलं सांगावं, लोकांच्याकडनं आपण चांगलं काम करणार आहे म्हणून लोकांनी आपल्याला पाठिंबा द्यावा, आशीर्वाद द्यावे, चांगलं काम करू, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. या गावामध्ये काय राजकारण चाललंय, कोण काय करतंय, कोणाची कोणाला साथ आहे, याचा सगळा विचार केला पाहिजे. माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे बाबांनो, समाजकारण वेगळा आहे आणि या दलाल भडव्या लोकांचा धंदा वेगळा आहे. जरा काम करणाऱ्या माणसाला मदत करा. मला लोकसभेला पराभव झाला, विधानसभेच्या वेळेला मलाही लोक आले होते, तुम्ही पाणी दिलं, आमच्या समाजामध्ये भावना झाली, पण नाही मी कधी तोंडातला शब्द काढला. ठीक आहे, राजकारण आहे, लोकांच्या मध्ये थोडं पसरलं, जातीवाद घातला, कोण करतंय हे? मतं मिळवणारी माणसं. आम्ही काय करतोय बाबांना, जाती जातीत भांडणं नकोत. कसा कसा चालायचा हा गाडा? पण ज्यांना आपली पोळी भाजायची आहे ती तुमची डोकी भडक करताय. कधी आमच्या हातनं तुमच्या बाबतीमध्ये एक टक्का सुद्धा चुकीची भावना झाली नाही, कारण आम्ही पापाला घाबरणारी माणसं आहोत. अरे आमच्यावर संस्कार चांगले आहेत, जिथं लढाई तिथं छाती काढून लढू आणि जिथं समजवायचं आहे तिथं हात जोडून सांगू.
ह्या भूमिका आपण समजून घ्या. सरांना आणि रावसाहेब पाटलांना तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, काम करणाऱ्या पोराला मदत करा. आम्ही सगळे त्याच्या पाठीशी आहोत. नको बाजार मांडणाऱ्या माणसांच्या मागे जाऊ नका, सबक शिकवा. या जिल्ह्यातनं ह्या ढालगाव जिल्हा परिषद मधून दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार आणि जिल्हा परिषदचा रावसाहेब पाटील तुम्ही निवडून द्या. जिथं पैशाचा महापूर चाललाय तिथं ढालगाव मतदारसंघानं जिल्ह्याला नव्हे राज्याला इतिहास घडवून दाखवा की काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी ही जनता उभा राहिली. अरे खायला प्यायला रात्री खाल्लं तर सकाळी आपण घाण सोडून येतोय, नका लक्ष देऊ. हजार दोन हजार एका मताला कोण देत असेल तो बाजार आहे, नका तिकडे लक्ष देऊ. हात जोडून विनंती करतो, सरांसारख्या चांगल्या माणसाला, रावसाहेब सारख्या काम करणाऱ्या पोराला, पलीकडे नागज पंचायत समितीमधून अनिल शिंदे सारख्या माणसाला तुम्ही मतदान करा, एवढी कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.